हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचा स्वयंपाक पाणी जेवण? जेवण तर काय मी तर का किचन वाट्यावर तर काय कमी रेंज मध्ये स्वयंपाक करते भावा बहिणींना. <laughs> तिकडे शेड मध्ये चुलीवर आहे ना लय गार लागतं या, त्याच्यामुळे शेड मध्ये तिकडं स्वयंपाक करत असती. तर तिकडंच बनवलाय स्वयंपाक मी, इथं काय बनवलेलं नाही. आणि गार सुटलंय लय, खिडक्या लावती, वार येत ना घरात, वाऱ्याने मग लय थंड वाजती, गार हवा. आमच्याकडे लय गार सुटत. हे का किती वार सुटलंय आहे का, लय गार. कपडे वाळाय घातली नाहीत अजून, पडल्यात खाली. ओ एवढी कपडे वाळाय घालायची होती मला. तुमच्या दाजीला जायचंय कामाला, उरकून दिलं दाजीच, काय करता मग? बसलो होतो उन्हाला.
कपडे वाळा घालायचे का?
हा
वारं सुटले आज.
कामाला जायचंय ना त्यांना आता. डबा फिबा आवरून दिलं, पुरी गेल्या शाळेत. आज काय शिवण्याने फुलं तोडलीच नाहीत वाटतं. बया ह्याच्यावर सरड्या बसलाय का काय? फुलं लय आले ती, पण शिवण्याने फुलं काय तोडलीच नाही वाटतं. ठीक आहे दाखवते तुम्हाला फुलं किती आले. मस्त लय आले ती गजर लावायला. ह्याच्यावर तेवढं आळ्याचं औषध घेऊन या. होय व, मोगऱ्यावर मारल्या फुलं लागतेली. चांगला मोगरा आता सरळ आहे. ठीक आहे दाखवते तुम्हाला फुलं कशी काय आल्यात. वार बघितलं किती सुटलंय. असंच वार असतंय आमच्याकडं थंडीच्या दिवसात. गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा. थंड वाजून येते, थंड थंड वाजून येते. फुलं दाखवते फुलं. हो का आज शिवण्याने तोडलीच नाही तर फुलं.
कलर लावाय मस्त लय आले. कोथमीर बी लय भारी आली आपली भावा बहिणीने. कोथमीर दाखवते की तुम्हाला. काय वारं सुटलंय, काय थंड वाजती, काय थंड वाजती ग बाया बाया. थंडी गारट्याच असं वाटतंय आगाव घेऊन गप झोपावं. बघा कोथंबीर आलेली आपली, कोथंबीर कोथमीर. थोडं धन पेरलं होतं मी इथं, चांगली आली कोथमीर. गावरान कोथमीर आहे, गावरान आहे का. कसलं वारं सुटलंय डेंजर. एवढी थंड वाजती, एवढी थंड वाजती की त्याचं नाव तीच, एवढी थंड वाजती. अयो हा लय थंड वाजती. चिचच्या झाडाला चिचा बी मरणाच्या आल्या ते. आंब लावल्यात इथं भरपूर असा लावलाय, म्हणजे आंब लावल्यात आहे. बाकीचा इथं भाजीपाला लावलेला होता, काढला तो. आता काय नाही, फक्त आंब्याची झाडं, आपले नॉर्मल म्हणजे फळांची झाडं लावल्या ती, आणि फुलांची इथं तिकडं आहे तर तुम्ही तर बघितली. गार सावली, उन्हाला बसू वाटतंय उन्हाला. सदा भाऊ बहिणीनं लय गार लागायला लागले उन्हाला बसते तिथं, म्हणून तर चुलीवर स्वयंपाक करत असते. अयो कपडे टाकली धुवून सकाळी, वाळाय घालायची राहिली होती, तुमच्या दाजींनीच टाकली. आता
कपडे तर काय वाऱ्याने पडतील.
त्याला चिमटा आणावं लागतेल, आता वाऱ्यानं कापडच पडणार आहे तर.
चिमट आणलं चिमट मग पडत नाही. बघितलं का वार? अयो काकडून बसल एखाद, एवढी थंड सुटली. अपूर्वाचा आज गाण्यात भाग घेतलाय तिने. तिला तर आहे ना भ्या भ्यानीच तड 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 वाजता करती आणि थंडीनं तर जास्तच गाणं म्हणा येतंय का नाही काय नो, भीती आधीच पब्लिक पुढं दिसल्यावर. गाण्यात भाग घेतलाय ना त्यांच्या स्पर्धा आहे त्या स्पर्धा, तर स्पर्धेत भाग घेतलेला आहे तिने गाणं म्हणायला. कोणचं गाणं घेतलंय काय नो बाया. तर ती गाणं आधीच आहे ना ह्याच्या पंधरा ऑगस्टाच्या टायमाला काय झालं होतं, गाणं म्हणाय गेली पुढं माणसं बघून करायला लागली. आता तर थंडीचा दिवस आहेत, आता तर नाही बाबा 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 करावं तिने.
काय वारं सुटलंय नेमकं.
वारच आता थंडीच्या दिवसात वारच असतंय इथं. कामावर आला काय नको.
हॅलो, घरी ये. नाही ना, फोन नाही आला.
गुलाब आलेलं इथं लाल, एक नंबर लाल गुलाब पण दिसतंय ते.
बर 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 बर.
चॉकलेट आहे लाल नाही.
कोणाला नाही, माझं उरकलंय, मी काय आता लगेच म्हणलं ते. बर बर बर, चालतंय. हा.
कामाला निघायची तयारी चालली व. हो देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा, है अर्जी दीवानों की. असंच काहीतरी गाणं आहे देशावरचं. अपूर्वा सारखी गुणगुणत असते बघा. तिचं ऐकून मी म्हणली आज म्या बी आ तिचं ऐकून ऐकूनच म्या बी उली उलीच माझ्या खोपडीत बसलं या, पाठांतर झाल्यावानी झालं या.
कसा आहे, चांगला आहे का? ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धनी क्या तेरी धूल काय हा काय ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धनी क्या तेरी धूल से बढ़के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा, है अर्जी दीवानों की जहाँ भोर सुनाई देखी, जिक्र में शामिल तेरा नाम हो, जिक्र में शामिल तेरा नाम हो. असंच काहीतरी आहे. कामावर जायची तयारी झाली का तुमची?
हा
आवरा मग, भरा डब्बा.
हॅलो, त्याचा फोन नाही उचलला त्यांनी, लावून बघा बरं. तर म्हणलं मग ते काय झालंय, माझ्याकडे नंबर सेव्ह नाही त्याचा, नावाने सेव्ह नाही, ती फोन माझ्यात ब- भरपूर येतात ना, त्या नंबरच कोणता आहे मला कळाला नेमकं, मी दुसराच लावला का काय नाही. त्याचा आज आल्यावर नंबर सेव्ह करून घ्यावा लागेल मला. त्याला मिस कॉल द्यायला सांगा मला फक्त, जर लागला त्याचा नंबर सेव्ह करून घेतो त्याचा.
लय वार भावा बहिणीनो, गार हो का, लय थंड वाजती.
हे जेव का पुन्हा मी दोन चार तास.
हा जे आता बाय मला इचरून जेवणार का तुम्ही?
हा मग म्हणलं तू परत म्हणशील मला जेवायला होईल नाही म्हणून.
नाही बाय, मी कशाला म्हणू आता तुम्हाला कामाला जायचंय. पोटभर जेवा, भाकर खावा, कामाला जावा.
हॅलो, हा हे कोणाचा नंबर आहे? मुन्नाचा नंबर आहे का? हा असं होय, बोला की. मसाला का? हा तिखट मसाला ना, ते हजार रुपये. हो, ते काळा मसाला वेगळा असतो, हे तिखट मसाला वेगळा असतो. हा मग रेग्युलर बायसाठी तिखट मसाला आहे ना, याच्यात सगळे मसाले वापरले. हो तुम्हाला पाहिजे तिथं मिळेल. अं, फक्त तुमचा पत्ता दिला ना तुम्ही, पिनकोड नंबर आणि पत्ता, तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी पोहोचू शकतो ते. नाही, नवीनच. आता काय झालंय आता न- आम्ही त्या दोन चार दिवस झालं ना चालू केलेलं. आता आम्ही बनवलो, आता ते संपला, आता परत बनवायचा आहे. मग तुम्ही जर ऑर्डर टाकली तर आपण मग ते देऊ तुम्हाला. असंही होईल. नाही नाही, देऊ देऊ तुम्हाला मस्त.
पत्ता टाका म्हणा व्हॉट्सअपला.
नाही, पेमेंटला दुसरा नंबर आहे देऊ. मेसेज दोन नंबर दिलेले एक हा एक तुम्ही लावलेला फोन आहे आणि दुसरा एक. बरं ठीक आहे, तुम्ही काय करा, पत्ता टाका, पेमेंटसाठी नंबर देऊ तुम्हाला. हे अठ्ठ्याण्णव बावीसला आहे ना, याला मग तुम्ही मेसेज टाका, पत्ता टाका तुम्ही.
ऍड्रेस टाका, तुम्हाला किती ऑर्डर पाहिजे ती ऑर्डर टाका, ती म्हणा किती पाहिजे तेवढं टाका. आणि
ते त्यांना अरुणाचल प्रदेश नाही का?
कोणता?
अरुणाचल प्रदेश तिकडे आहे राज्य ते.
राज्याच्या बाहेर जास्त कुरिअर चार्ज असेल.
हा, मग ते त्यांना सांगू ना नेमकं, मग ते प- विचारावं लागेल त्यांना किती घेते काय.
चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.